रसिक हो, नमस्कार. सामंत अँड सामंत चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा मुलाखतीचा विषय आहे सुखी कोण, जात्यातले की सुपातले. आज आपण दोन मान्यवरांना इथं आमंत्रित केलंय. एक आहेत श्री जात्यातले, तर दुसरे आहेत श्री सुपातले. सुरुवातीला श्री जात्यातले आपलं मनोगत मांडतील. श्री जात्यातले, नमस्कार. मी जात्यातला याचा मला अभिमान आहे. माझे जगणे जात्यामुळे सत्कारणी लागले यासाठी हा अभिमान आहे. याचसाठी केला होता अट्टाहास, याचं मला समाधान आहे. याला त्याग म्हणा की समर्पण, मी माझं सर्वस्व उधळलं आहे. जात्यात भरडणं सुरू असताना मला स्वर्गीय सुखाचा आनंद आहे. माझ्यामुळे मुखामुखातून आनंद व्यक्त होतो, हीच जीवनाची इति कर्तव्यता आहे. माझ्याप्रमाणे सुपातल्यांनी आनंदानं जात्यात यावं हाच माझा संदेश आहे. यानंतर सुपातले आपले मनोगत व्यक्त करतील. श्री सुपातले, नमस्कार. मी सुपातला याचा मला अभिमान आहे. सुपात राहून इतरांसाठी माझे जगणे मला उधळायचे आहे. मला जमिनीच्या कुशीत राहून फुलायचे आहे, फळायचे आहे. मला माझ्या अनेक पिढ्यांचे एक कुटुंब साकार करायचं आहे. माझ्याकडून प्रत्येक प्राणीमात्राला आनंद मिळावा हेच माझं स्वप्न आहे. श्री जात्यातले, अरे तुझ्या वक्तव्यात फक्त स्वार्थ आणि स्वार्थच आहे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे हे तुला कळणं अशक्य आहे. आयुष्यात त्याग या शब्दाला तुझ्या शब्दकोशात कुठं स्थानच दिसत नाही. तुझे काही असो, मी मात्र संपूर्ण सुखी आहे. श्री सुपातले, मला जगता जगता इतरांना आनंदी झालेले पाहायचे आहे. जाते हे आपल्या दोहोंसाठी अंतिम सत्य आहे. सुपातल्यांनी जात्यातल्यांना हसू नये हेच माझे सांगणे आहे. आणि शेवटी आणि शेवटी एवढंच सांगेन, मी संपूर्ण सुखी आहे. रसिक हो, समारोप करताना मी एवढंच म्हणेन, सुखाचा पॅरामीटर ज्याचा त्यानं ठरवायचा आहे. सत्य हेच आहे की सुखाचा पाया ते मान्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून तात्पर्य, सुपातल्यांना एक दिवस जात्यात जायचेच आहे, जायचेच आहे.